एवढ्या सैनिकांना भोजनाचा प्रबंध करावा म्हणजे वर्षभराची देणगी फुकट जात असेल. तेवढा त्रास जमदग्नीला देऊ नये. म्हणून राजा नम्रपणे परत म्हणाला, ऋषिवर्य, आपण हा भार घेऊ नये. माझे सैनिक आपले भोजन तयार करतील. माझ्यावर कसलाही भार असणार नाही, कारण माझ्याकडे कामधेनू आहे. राजाला प्रथम कामधेनू काय हे समजले नाही. परंतु इच्छा व्यक्त करताच एकापेक्षा एक उत्तम पदार्थ पुरविणारी कामधेनू पाहून राजाला आश्चर्य वाटले. त्याला वाटले, ही कामधेनू राजवाड्यात हवी. वसिष्ठांच्या आश्रमातून विश्वामित्राने कामधेनू जशी बळजबरी करून नेण्याचा प्रयत्न केला तसा कार्तवीर्याने केला. त्याने आपल्या सैनिकांना हुकूम सोडला, कामधेनूचे दावे सोडा आणि तिला सोबत घ्या. राजन, आपल्याला तसे करता येणार नाही. कामधेनू माझी जिम्मेदारी आहे. या राज्यात असणारी प्रत्येक वस्तू राजाच्या मालकीची असते. या न्यायाने कामधेनू माझी झाली आहे. पण ती या राज्याची नव्हे, ती देवांची देणगी आहे. तसे बघायला गेलो तर ती माझी नाही की आपली नाही, ती देवांची देणगी आहे. मी ती प्राणप्रतिष्ठेने जपून ठेवली आहे. ती आपल्याला नेता येणार नाही. मी नेऊ देणार नाही. राजाला जमदग्नीचा राग आला. त्याने सैनिकांना जमदग्नीवर तुटून पडण्याची आज्ञा केली. पण जमदग्नीने काही करण्याअगोदरच कामधेनूने आपल्या श्वासातून सैनिक निर्माण केले. ते कार्तवीर्याच्या सैनिकांवर तुटून पडले. घनघोर संग्राम झाला. कार्तवीर्य पळून गेला, पण परत आला तो आपली प्रचंड चतुरंग सेना घेऊन. राजाच्या सैनिकांनी आश्रमाची जाळून राख रांगोळी केली. कामधेनू घेऊन राजा गेला. या संग्रामाच्या वेळी परशुराम प्रवासाला दूरदेशी गेला होता. तो त्याच वेळी पोहोचला. आश्रमाची राख रांगोळी पाहून भडकला. परशुराम ऋषी असूनही योद्धा होता. त्याच्याकडे अनेक नामांकित शस्त्रे होती. त्यांचा वापर करून त्याने कार्तवीर्याच्या सैनिकांचा पराभव केला. कार्तवीर्याला ठार मारले आणि कामधेनू परत घेऊन आला. परशुरामाने क्रोधाच्या भरात कार्तवीर्याला ठार मारले हे जमदग्नीला आवडले नाही. परशुरामाला आदेश करीत तो म्हणाला, परशुरामा, अरे एवढा क्रोध भल्याचा नव्हे. माणसाला क्रोध हवा, पण तो तात्पुरता, त्यावर विजय मिळविता आला पाहिजे. कार्तवीर्याचा तू पराभव करायचा होतास. तू त्याला ठार मारून मोठा अपराध केला आहेस. कारण आता कार्तवीर्याचे पुत्र आपल्या पित्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी उभे राहतील, म्हणजे परत तुला युद्धाला उभे राहावे लागेल. असे हे सूडचक्र सुरूच राहील. सुडाला अंत नसतो पुत्रा. परशुरामाने मान डोलावली. त्यालाही त्यावेळी वडिलांचे म्हणणे पटले.